या शिंगळे शिरसवळी अशी कुस्ती लागते. दकटवाडी कर, हात वरती कर रे. दकटवाडीचा माने लय गाजला महाराष्ट्रात, हरियाणात, उत्तर प्रदेश, कर्नाटक मध्ये. भोसले व्यायामशाळा सांगलीला सराव करणारा शहाजीनाना पवार यांचा पट्टा दकटवाडीचा माने. आणि आज पण धकटवाडीचा पैलवान लढायला लागलेला आहे. शबास. टाळ्या करा की राव, टाळ्या त्या दोघांसाठी. टाळ्या वाजवायला कंटाळू नका. परमेश्वरानं आपल्याला दोन हात दिलेत समोरच्याच कौतुक करायला.
लागली का कुस्ती याची? लागली.
शंभर रुपये इनामाची पोरं कपडे काढून पूर्वेला चला. शंभर आणि दीडशे रुपये ना कपडे काढा. शंभर रुपये इनामाची पोरं कपडे काढून चला पूर्वेला. हा? शंभर रुपये इनामाची एक नंबरची कुस्ती. ओंकार शिंदे जाम आणि सोहम कदम वडूद. आज चला. ओंकार शिंदे आला का ओंकार? संपलेल्या कुस्तीमध्ये धकटवाडीचा पळाली त्याला शबास. अरे वारे बादर, टाळ्या वाजवा की राव टाळ्या. वा.